पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव या ठिकाणी शुक्रवारी 17 जानेवारी 2025 रोजी सकाळी एक भयंकर अपघात घडला. हरियाणा येथील आयशर ट्रकने वेगात येत मॅक्झिमा प्रवासी गाडीला मागून धडक दिली. यामध्ये मॅक्झिमा मोटार पुढे उभ्या असलेल्या एसटी बसवर जाऊन आदळली. या भीषण अपघातात 9 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर 8 जण गंभीर जखमी झाले. मृत आणि जखमी झालेल्यांमध्ये खेड तालुक्यातील प्रवाशांचा समावेश आहे. प्रवासी वाहनाला मागून आणि पुढून अशा दोन्ही बाजूंनी धडक बसल्यानं प्रवासी वाहनाचा चक्काचूर झाल्यानं अपघाताची तीव्रता वाढली. मॅक्झिमा जीपमधील मृतांमध्ये 4 पुरुष, 4 महिला आणि एका 5 वर्षाच्या मुलाचा समावेश आहे. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. नाशिककडून नारायणगावकडे येत असताना मॅक्झिमा जीपला आयशर ट्रकने जोराची धडक दिली. या धडकेमुळे मॅक्झिमा जीप रस्त्याच्या खाली उतरून रस्त्यात बंद स्थितीत उभ्या असलेल्या नारायणगाव महाबळेश्वर एसटी बसवर आदळली. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांमध्ये नजमा अहमद हनीफ शेख वयवर्षे 35, वशिफा वशीम इनामदार वयवर्षे 5, दोन्ही राहणार गढई मैदान राजगुरुनगर या खेड तालुक्यातील दोघांसह जुन्नर तालुक्यातील अन्य 8 जणांचा समावेश आहे. तर जखमींमध्ये तस्लीम वाशिम इनामदार वयवर्षे 30, मर्जिना मोहम्मद हनीफ शेख वयवर्षे 16 आणि अलिशा समीर शेख वयवर्षे 15, सर्वजण राहणार गढई मैदान राजगुरुनगर तालुका खेड यांच्यासह जुन्नर तालुक्यातील अन्य चौघांचा समावेश आहे. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेतील राजगुरुनगर येथील मृत महिलेच्या बहिणीच्या पतीच्या घरगुती कार्यक्रमासाठी राजगुरुनगर येथून या महिला वडगाव कांदळी या ठिकाणी गेल्या होत्या. शुक्रवारी दिनांक 17 जानेवारी रोजी राजगुरुनगरकडे परतत असताना काळाने त्यांच्यावर घाला घातला. शोकाकुल वातावरणात मयत नजमा शेख आणि वशिफा इनामदार यांच्यावर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. गुरुवारी हरियाणा येथून आलेल्या कंटेनर चालक अकीब खान याने चाकण शिक्रापूर रस्त्यावर अपघातांचा थरार केला होता. त्यानंतर शुक्रवारी हरियाणा पासिंगच्या आणखी एका वाहनाने पुणे नाशिक महामार्गावर केलेल्या अपघातामध्ये 9 निरपराध नागरिक ठार आणि 7 जण जखमी झाल्यानं अवजड वाहतुकीचा प्रश्न गंभीर झाला आहे.